खासदार धनंजय महाडिक यांनी महापालिका निवडणुकीत मदत न केल्याबद्दल राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. यावर खासदार महाडिक यांनी दिलगिरी व्यक्त करत साथ देण्याचे आवाहन केले आहे. महापौर निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार असताना तुमचे समर्थक त्रास देत असतानाही तुम्ही बग्याची भूमिका का घेतली, असे प्रश्न राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी उपस्थित केले. यावर खासदार महाडिक यांनी यापुढे पक्षनेत्यांच्या आदेशाप्रमाणेच काम करणार असल्याचे सांगितले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी सकाळी महापालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांच्या बैठकीत हॉटेल पॅव्हेलियन येथे आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीस जिल्ह्याचे नेते आमदार हसन मुश्रीफ उपस्थित होते. महापौर सरिता मोरे बैठक संपत असतानाच आल्या आणि पुढील कार्यक्रमासाठी निघून गेल्या. प्राध्यापक जयंत पाटील म्हणाले, महापौरपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निवडणूक रिंगणात असताना त्याच्या विरोधात तुमचे दोन साथीदार कदमबंधू काम करत होते, त्यांना तुम्ही थांबवायला हवे होते. यावर खासदार महाडिक यांनी आपण त्यामध्ये कधी भाग घेतला नाही आणि त्यांनाही कधी त्या संदर्भात बोललो नाही, मी त्या ठिकाणी नव्हतो असे सांगितले. प्रकाश गवंडी, रमेश पवार, अमोल माने आदींनी महापालिका निवडणुकीत आपल्यासाठी प्रचाराला आला नाही अशी तक्रार केली. सर्वांची मते ऐकून घेतल्यानंतर खासदार महाडिक यांनी आपल्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्या माफ करा, यापुढे जिल्ह्यातील नेते सांगतील त्याप्रमाणे मी काम करेन असे सांगितले. आमदार मुश्रीफ यांनी जे झाले ते झाले, यापुढे आपण सर्वांनी पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांची ताकद वाढवण्यासाठी खासदार महाडिक यांना निवडून आणण्याकरता प्रयत्न करावेत असे आवाहन केले. यावेळी शहराध्यक्ष RK Pawar, माजी महापौर हसीना फरास, महेश सावंत, सुनील पाटील, प्रकाश पाटील, परीक्षित पन्हाळकर, आदिल फरास, अमोल माने, महेश वासुदेव, सलीम मुल्ला, सचिन पाटील, काका पाटील, जालंधर पवार, महेश गायकवाड, उत्तम कोराणे, प्रकाश काटे, शारदा देवणे, शहर महिला अध्यक्ष जाहिदा मुजावर आदी उपस्थित होत्या.